नमस्कार मंडळी, आज शुभ सकाळ. आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आज मित्र हो, आज यवतमाळच्या जवळच ढूमनापूर म्हणून मारुती मंदिर आहे, हनुमान मंदिर, तिथे आपण दर्शनाला आलो आहोत. हे पण निसर्गाच्या सान्निध्यामध्ये छान वसलेले आहे. मित्र हो, काल दहा तारखेला माझ काल चतुर्थी होती. माझा व्हिडिओ काही कारणामुळं, मोबाईलच्या प्रॉब्लेममुळं येऊ शकला नाही, तरी मला माफ करा. आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तरी सगळ्यांनी मनमुराद आनंद लुटावा. जय गुरुदेव. मित्र हो, हे यवतमाळपासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर अंतर आहे. ढूमनापूर मंदिर आहे, मारुती मंदिर, फार निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले आहे. मी असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणत जाईल देवदर्शनाचे, त्याचा खूप आनंद घ्या तुम्ही. चला तर मित्रांनो, दर्शन घेऊया आपण. हे आहे मंदिरचा समोर समोरचा भाग, हे बघा. चला आत जाऊया आपण.
अच्छा आ जाओ तो बांध देते, चलो बांध देते.
इथे हातपाय धुण्याची जागा आहे मित्रांनो. सुंदर वातावरण आहे बघा. हे बाजूलाच इथे महादेव मंदिर पण आहे. चला तर आपण दर्शन घेऊ.
जय श्रीराम. हे यवतमाळजवळील दोन किलोमीटर, अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेले ढुमनापूर मंदिर मित्रांनो, आज आपण इथे दर्शनाला आलो आहे. जय श्रीराम. मंदिर खूप छान आहे, बघू शकता तुम्ही.
हॅलो म्हणा. हम्म.
महाराज जी,
हम्म.
ये अपना यूट्यूब चैनल है यवतमाल का, तो आप हनुमान जी के बारे में कुछ बोल सकते हैं माहिती?
हम्म. सर वैसा कुछ नहीं है, आप लोग अपने हिसाब से कीजिए.
नहीं नहीं, कुछ दो है ना मूर्तियाँ.
हाँ, तो जोर मारुति हैं यहाँ.
हाँ जी, दो मारुति है यहाँ.
जोर मारुति बोलते हैं, जोर डबल.
जोर जोर, अच्छा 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 अच्छा, जोर को डबल बोलते ना?
ठीक. हाँ हाँ हाँ.
अच्छा अच्छा. बघा मा मित्रांनो, किती निसर्गाच्या सान्निध्यामध्ये हे देवस्थान आहे, पाहू शकता आपण. सकाळचे माझ्या अंदाजाने आता सकाळचे सात सव्वा सात झालेले आहे. खूप सुंदर वातावरण आहे. चला मित्रांनो, आता आपण महादेवाचे दर्शन घेऊ.
हे नंदेश्वर, हे येथील महादेवाचे मंदिर, छान पिंड आहे.
बाकी के उधर भी है, उधर राम जी का मंदिर है उधर।
ह रामजी काय? हा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हाँ हाँ, उधर गार्डन है।
मित्रांनो, इकडे प्रभू श्री रामचंद्राचे मंदिर आहे, तिथे पण जाऊया आपण. सकाळचा देखावा, निसर्ग खूपच सुंदर आहे. हे फाउंटन, फवारा, छान छान. आणि हे प्रभू श्री रामचंद्राचे मंदिर आहे. आणि इथे तुम्हाला शिवजीची छान मूर्ती दिसून राहिली महादेवाची. बघा, सुंदर मूर्ती आहे. हाय, छान छान. महादेवाच्या दर्शना याला प्रभू श्री रामचंद्राच्या दर्शनाला जाऊया आपण. हे बघा किती निसर्ग आहे इथे. आणि यवतमाळला बिलकुल लागून आहे, दोन किलोमीटर अंतरावर, ढूमनापुर अमरावती रोडवर. हे बघा किती छान आहे. हे बघा राम मंदिर, हे किती छान मूर्ती आहे बघा.
राम, हे राम, लक्ष्मण आणि सीता हे बाजूला मारुती राय आहे, हनुमानजी. बघा, दर्शन घ्या छान. चला मित्रांनो, इथचा गार्ड बगीचा दाखवतो मी तुम्हाला. इथे बगीचा पण सुंदर आहे. मित्रांनो, हे येथील सभामंडप. इथे छोटे मोठे कार्यक्रम छान होतात. कोणा गरीब लोकांचे लग्न राहो आणि मौंज राहो, कुठलाही कार्यक्रम राहो, कोणाचा सत्कार समारंभ वगैरे राहतं आणि सुंदर कार्यक्रम होतात इथे. छान व्यवस्था आहे. बघा टिनाचं इथे किती सभामंडप आहे, बघा किती मोठा आहे. छान आहे मित्र हो, खूपच सुंदर. इथे छोटे मोठे कार्यक्रम होतात मित्र हो. आणि खूप निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असल्यामुळे इथे छान वाटते. स्नानगृह वगैरे आहे, छान आहे इथे, व्यवस्था खूप छान आहे. चला मित्रांनो, आता आपण गार्डनमध्ये जाऊया.
कालचा मित्रांनो चतुर्थीचा माझा प्लॅन होता कळंबचा. कळंबचे आमच्या यवतमाळला लागून बावीस किलोमीटर अंतरावर कळंब हे तीर्थक्षेत्र आहे. गण चिंतामणी आहे तिथे गणपती. महारा विदर्भामधला अष्टविनायकामधील एक गणपती आहे कळंबमध्ये. ते तिथे दर्शनासाठी जाण्याचा माझा प्लॅन होता, पण अचानक मोबाईलमध्ये माझ्या प्रॉब्लेम आल्यामुळे तो प्लॅन माझा कॅन्सल झाला. माफ करा मला. बघा किती छान सौंदर्य आहे. सकाळी सकाळी खूप छान वाटतं हाय. आणि यवतमाळ शहराच्या बाहेर असल्यामुळे इथे वर्दळ नाही, रहदारी नाही, शांतता खूप आहे, खूप छान वाटते. इथली माहिती मला एवढी नाही आहे. इथे मी माहिती पुजारी होते त्यांना विचारलं, ते हिंदी सायडर निघाले. ते त्यांनी सांगितले इथे जोर मारुती आहे म्हणे, म्हणजे जोड मारुती दोन, एवढी माहिती दिली मला फक्त. पण इथे दोन मारुती आहे ढुमनापूरला. मला असं वाटत होतं की काय विशेषता आहे बुवा, दोन मारुती, दोन मूर्ती आहे ना इथे. मी पाहिलं इथं माहिती वगैरे घेणं, पण कोणीच मला सांगितलं नाही. छान आहे इथे. इथे शाळेत शाळेच्या डबा पार्ट्या होतात, वनभोजन, शाळेची सहल येते इथे. गावातले पण लोक येतात, यवतमाळमधले, शहरामधले. छान आनंद, मनमुराद आनंद लुटतात. खूप निसर्गाच्या सान्निध्याचा मित्र होय. इथे बसायला छान बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे. हे बघा, खूप छान आहे. आणि यवतमाळहून फक्त दोन ते अडीच तीन किलोमीटरवर असेल हे, जास्त दूर नाही आहे.
खूप छान वाटते. आणि इथे बाजूला हे बघ गार्डन आहे. छोट लहान मुलांना खेळण्याचे साहित्य पण आहे इथे. हे बघा, हे बघा लहान मुला मुलांचे खेळण्याचे साहित्य पण आहे इथे. सगळी व्यवस्था ठेवली आहे संस्थांनी. घसरगुंडी आहे, छान आहे. इथे बोर्डवर लिहिलेलं आहे मित्रांनो, बालवाडीतील खेळण्याचे साहित्य फक्त दहा वर्षाखालील बालकासाठीच आहे, मोठ्यांनी याचा उपयोग करू नये. खरंच बरोबर आहे, हे छोट्या छोट्या मुलांसाठी आहे, हे मोठ्यांनी याचा आनंद लुटूच नये, हे छोट्या मुलांसाठीच आहे. छान छान. सुंदर निसर्ग आहे मित्रांनो, खूप छान. आत येऊ शकतो का काका? आत येऊ शकतो? आतमध्ये येऊ शकतो का म्हणलं? आतमध्ये येऊ शकतो
नाही नाही
नाही का? आता इकडे हो
काढायला का नाही जमत नाही.
हे इथे आतमध्ये येऊ शकत जाऊ शकत नाही आपण. इथे खूप फुलांचे आणि शोचे झाड आहे, शोचे झाड आहे मित्रांनो. तुम्हाला बाहेरूनच दाखवायचा प्रयत्न करतो मी. त्यांनी मनाई केली आहे मला, नाही आपल्याला जबरदस्तीने पाहायचं नाही आहे. हे इथले ढूमनापुर मारुती देवस्थान संस्थान यवतमाळ कार्यकारिणी मंडळ, हे इथले मंडळ आहे, कार्यकारिणी मंडळ. आणि हे ढूमनापुर मारुती देवस्थान संस्थान उत्सव समिती आहे मित्रांनो. हा बाजूचा बाजूचा हे हे धार्मिक उत्सव वगैरे होत असेल तर हे लोक करतात. आणि आणि कार्यकारिणी मंडळ हे आहे, आपण ज्याला ट्रस्ट वगैरे म्हणतो ना, ट्रस्टी, ते लोक हे आहेत. सुंदर वातावरण आहे. बघा मित्रांनो, किती छान सुंदर देवस्थान आहे, मस्त. इथे बघा हनुमानाचं चित चित्र लावलेलं आहे, पोस्टर आहे, तिथे किती छान लिहिलेलं आहे, भूल चूक माफ करो मेरे हनुमान जी, राम जी के सेवक हे वीर बलवान जी. आणि बाजूला आहे राघव. खूपच छान आहे मित्रांनो. चला आता बाहेर बाहेरचा निसर्ग दाखवतो तुम्हाला मी.
बाहेरून मित्रांनो असं दिसतं मंदिर हे. कमान तर तुम्हाला दाखवलेलीच आहे मी. बाहेरून असं दिसते मंदिर हे. मी रोडवर आलेलो आहो आता. हे बघा, हा अमरावती रोड, हा अमरावतीकडे जातो आहे आणि हा आपला यवतमाळ. निसर्ग खूप छान आहे मित्रांनो इथे आणि खूप छान वाटतंय सकाळी सकाळी. सूर्यनारायणाचे आगमन झालेले आहे. हे बघा किती घनदाट जंगल आहे इथे, खूप छान आहे. हे आपली लालपरी चालली, अमरावतीवरून आली आणि इकडे यवतमाळला चालली आहे. खूप घनदाट जंगल आहे मित्रांनो. हा अमरावतीचा रोड. चला आता जेवढं इथे दाखवण्यासारखं होतं मित्रांनो, मी प्रयत्न केला. बघा आता काय बरोबर आले आणि काय चुकलं माझं. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ पण खूप मोठा होऊन राहिला आहे.
मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. मी आशा करतो माझा व्हिडिओ आवडला. भरभरून मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे विसरू नका मित्र हो, तुमच्या सपोर्टशिवाय मा काहीच होऊ शकत नाही. चला तर मित्रांनो, धन्यवाद. जय श्रीराम, जय जय श्रीराम.